नमस्कार, मी Jyoti Barkale रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण ब्रेड पकोडा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. आज आपण ब्रेड पकोडाची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण बघूया. धने, मीठ, चवीपुरतं मीठ, उकडलेला बटाटा, हळद, लाल तिखट पावडर, एक वाटी बेसन पीठ, धने पावडर, बडीसोप. पॅनमध्ये तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण जिरे मोहरीची फोडणी दिली. त्यामध्ये आपण आता बडीसोप घालू आणि परतून घेऊ. परतून झालंय, आपण आता गॅस बंद करू, नाहीतर मसाले जळते आपले. लाल तिखट, हळद, धने पावडर. आपले मसाले छान प्रकारे परतून झाले. आता आपण गॅस चालू करू. त्यामध्ये उकडलेले बटाटे घालू. बटाटे तुम्ही किसून घेतले तरी चालेल किंवा असे मॅश केले तरी पण चालतील. यामध्ये आपण घालू चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, वरतून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटे व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आपल्याला. आपलं मिश्रण छान प्रकारे तयार झालं आहे. आता आपण आलू पकोड्यासाठी मिश्रण तयार केलं आहे. गॅस बंद करून आपण आता मिश्रण थंड करून घेऊ. आपला आलू मसाला तयार झाला आहे. आता आपण वरचं जे कोटिंग असतं त्यासाठी बेसनाचा तयार करून घेऊया. बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतले, थोडीशी लाल तिखट पावडर, थोडासा ओवा, चवीपुरतं मीठ. त्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊ. मिश्रण आपल्याला जास्त घट्ट नाही बनवायचे, सैलसरच बनवायचे असं. आता आपण हिरवी चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना आणि दोन तीन आल्याचे तुकडे पाणी घालून छान प्रकारे आपल्याला मिक्सर तयार करायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या. इथं आपली हिरवी चटणी तयार झाली आहे. इथे मी तीन चार ब्रेड घेतले आहे आणि त्याचसोबत हिरवी चटणी आणि सॉस पण घेतला आहे.
इथे मी दोन ब्रेड घेतले आहे. आता आपण एका ब्रेडला सॉस लावू. सॉस जास्त नाही लावायचा आहे, थोडं थोडंच लावायचं आहे आणि एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला आपण जी पुदिन्याची चटणी बनवली होती ती लावायची. जे आपण सारण तयार केलं होतं ते त्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला. ब्रेडवरती आपण व्यवस्थित असं सारण लावून घेतलं आहे. जो आपला पुदिना लावलेला ब्रेड आहे तो त्यावरती हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे. ब्रेड पकोडा आपण चौकोनी आकारात कट करून घेऊ. हे बघा, आपण अशा पद्धतीने ब्रेड पकोडा भरून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवले. तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालं आहे. ब्रेड पकोडा आपण यामध्ये डीप करून घेऊ. ब्रेड पकोडा आपण आता तळून घेऊ. पकोडा तळताना त्यावरती आपण थोडं थोडं तेल घालून घ्यायचे. दोन्ही पण बाजू छान अशा आपल्याला तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला ब्रेड पकोडा तयार झाला आहे.